धुळे जिल्ह्याचा पालकमंत्री हा गिरीश महाजन आहे, त्यांचे जिल्हा प्रमुख पासून सगळे भाजप मोठ्या प्रमाणावर या कामाच्या भ्रष्टाचारामध्ये लपित झालेले. आम्ही श्राद्ध घालतोय की धुळेकर जनतेनं आता तरी सावध व्हा.
श्राद्ध घाला, श्राद्ध घाला.
धुळे महानगरपालिकेच्या मंजूर झालेल्या प्रत्येक कामांमध्ये टक्केवारीतून पैशांची वाटप करून भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी व मनपातील सत्ताधाऱ्यांना श्राद्ध घालून त्यांचा निषेध शिवसेना उबाठाच्या वतीनं आज करण्यात आला आहे. सर्व पित्री अमावस्याचे औचित्य साधत ठाकरे गट शिवसेनेने धुळे महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर हे लक्षवेधी आंदोलन केलं आहे. गेल्या पाच वर्षात भाजपा सत्ताधारी महानगरपालिकेतील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी विविध योजनेच्या विकास कामातून कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. कोट्यवधी रुपयांच्या कामाच्या टक्केवारीतून काही सत्ताधारी व महानगरपालिकेतील अधिकारी चांगलेच गब्बर झाले आहेत. या विकास कामांच्या माध्यमातून टक्केवारी वाटण्यात धुळ्यातील रस्त्यांची मोठ्या प्रमाणात वाट लावली आहे. भ्रष्ट मार्गाने आलेल्या पैशातून अनेक सत्ताधारी आमदारकीचे स्वप्न देखील पाहू लागले आहेत. त्यामुळे अशा भ्रष्टाचारांचा निषेध व्यक्त करण्यासाठी धुळे महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर शिवसेना उबाठाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी श्राद्ध घालून निषेध व्यक्त केला आहे. याप्रसंगी जोरदार घोषणाबाजी करून शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला होता. ब्युरो रिपोर्ट, rajyakarbharnews, Dhule.